ह्याचं ना हे असं होल्डर तुटलेलं आणि ते इतकं भयंकर तुटलं आहे आणि हे एकदम प्लेन होतं.
असं
जर हे एक क्रीम येत असते की नीता आता तू हा पण कुकर चेंज करून घे, तुझ्या किचन पार्सल बघून मी स्वतः पण कन्फ्यूज होते, म्हणून यातले काही मी ओपन करून बघितले.
कधी कधी वापरली. एवढे सगळे
हे एन्जॉय कर. की मला सगळ्यात जास्त कोणता आवडला असेल तर हा कलर, पीच कलर एकदम सुंदर दिसतोय एकदम. ऑफिसला जायचं असलं की नाश्ता स्वयंपाक तर पटापट होऊन जातो, पण त्यानंतर आंघोळीला जो उशीर होतो ना, म्हणजे काहीतरी एखादं काम निघतं. आणि आज तर मला हेअर वॉश पण करायचा होता, पण मी आज स्वयंपाक केला, तेल तर मी आधीच लावलं होतं आणि पटकन आंघोळ करून घेतली. आता फक्त टिफिन पॅक करायचा राहिला होता आणि नाश्ता पण तयार आहे, तो फक्त सर्व करायचा राहिला होता. म्हणून आज माझं इतक्या लवकर झालं ना, असं वाटलं की आपण असंच करायला पाहिजे, नाहीतर काय होतं स्वयंपाक लवकर होतो किंवा मग आंघोळ तरी लवकर होते. पण आज सगळं अगदी वेळेत, म्हणजे वेळेच्या आधीच पूर्ण झालं आहे आणि खरंच मस्त वाटतं असं जेव्हा होतं. हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back again. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आणि माझ्या दिवसाची सुरुवात तर झालेली आहे, स्वयंपाक झाला आहे, पूर्ण नाही, भाजी चपाती झाली होती, अश्विनला टिफिनमध्ये द्यायची होती म्हणून. पण आज ना मी पत्तागोबीची भाजी ती मूग डाळ टाकून केली तर आहे, पण तरीसुद्धा माझा पत्तागोबीच्या भाजीचं जरा म्हणजे नाही आवडत मला तेवढी. तर आज काही डाळ भाताशिवाय जेवण झालं नसतं, म्हणून आता डाळ भाताचा कुकर लावते आणि डाळ भाताचा कुकर लावून मी लगेचच आता पूजा करून घेते. सो माझी कामं तर लवकर झाली आहे आणि कामं लवकर झाली असल्यामुळे मला जी ज्वारी आहे ती निवडायची आहे. असं होऊन जातं की आज निवडते असं मी याआधी पण तुम्हाला बोलले, पण तिकडे काही जातच नाही, म्हणजे हातच लावावा असं वाटत नाही. पण आज जर नाही निवडली ना तर आज मला ओरडा नाही म्हणणार, पण ज्वारी आणूच नाही आपण याच्यापुढे असं तरी ऐकायला मिळणार आहे. कारण सॅटर्डेपासनं चालू आहे, सॅटर्डे की संडेपासनं चालू आहे की आज आज करते आज करते, पण त्याला काही हात लावला नाही आहे. पण ते मला आत्ता करायचं आहे आणि लवकर करून घेते. पूजा झाली की नाश्ता करेल, तर त्यानंतर ते काम करेल. आता या कुकरबद्दल मला कधी कधी कमेंट येत असते, नेहमी नाही पण कधी कधी येत असते की नीता आता तू हा पण कुकर चेंज करून घे, तुझ्या किचनमध्ये फक्त हेच एक ॲल्युमिनियमचं भांडं दिसतं. तर येस, माझ्याकडे हा कुकर I think अश्विननी आधीच घेतला होता, लग्नाच्या आधीच. तर चौदा वर्ष तरी झाले असतील कुकरला आणि कुकरला काही होत नाही, कितीतरी वर्ष कुकर तसेच राहतो. आणि हा कुकर मी काही चेंज करणार नाही आहे. आता याचं वायसर किंवा याचं झाकण कधी कधी नीट लागत नाही, पण थोडीशी ॲडजस्टमेंट माझी चालू असते, कारण यात मी असे स्टीलचेच डबे ठेवते. असं कुकरमध्ये काही केलं आहे असं होतच नाही आता. जो जेव्हापासनं तो प्रेस्टीजचा एक हा कुकर घेतलाय ना स्टीलचा, येस, तर हा कुकर जेव्हापासनं आलाय तेव्हापासनं या कुकरमध्ये खिचडी किंवा काहीच लावलं जात नाही, कारण हा इनफ आहे. हा पण तीन लिटरचा आहे आणि हा स्टीलचा घेतला होता तर हाच मला तीन हजाराला मिळाला होता. तर आत्ता मला डाळ भाताचा कुकर लावण्यासाठी फक्त कुकर घ्यायचा म्हटलं तर पाच हजारापर्यंत पडेल ट्रायप्लाय किंवा नॉर्मल घेतला तर मग त्याचा काय फायदा ना, आपण ह्याच्यामध्ये पण फक्त डाळ भातच लावतो, तर तशी स्टीलचे भांडी लागत आहेत. त्यामुळे माझा तरी अजून सध्या विचार नाही आहे, पण मूड असतो, कधी झाला तर घेऊ पण शकते. पण सध्या आता माझं या कुकरवर मस्त चालू आहे. तर हा प्रेस्टीजचा हंडी कुकर आहे, याबद्दलची लिंक किंवा हे प्रोडक्ट मी बरेचदा टॅग करत असते. तर असो, आता सुरुवातीलाच I think मी खूप जास्त बोलले, वेळ असला की असं होतं. तर आता कुकर लावून घेते, पूजा करते आणि त्यानंतर मग ब्रेकफास्ट करेल. आणि मस्त हेअर वॉश केला आहे, कामं पण झाली आहे, तर एक गरमागरम चहा, एक गरमागरम चहा तर झालाच पाहिजे, तर चहा सुद्धा घेईल. आता कामं झाल्यानंतर एक कप गरमागरम चहा घेण्यात जे सुख आहे ना, ते सुख फक्त यातच आहे. तर मस्त असा गरमागरम चहा घेते. आणि मला ना चप्पल घालायची सवय आहे, घरात पण चप्पल असते आणि बाल्कनीत किंवा बाहेर जाताना तर आपण चप्पल घालतोच, पण तरी पण पाय एवढे जास्त खराब झाले आहेत ना, खूप जास्त अशा भेगा पडल्यात. आणि याचा ऑप्शन माझ्याकडे आहे, पण मी रात्रीचा आळस करते. रात्री जर रोज ते क्रीम लावलं ना तर हे असं काहीच दिसणार नाही. चहा घेते आणि त्यानंतर ते क्रीम पण दाखवते, कारण बऱ्याच जणांना हा टाचांचा प्रॉब्लेम असतो, म्हणजे चप्पल घालून पण अशा भेगा पडल्यासारख्या झाल्यात. मी तुम्हाला माझे पाय पण दाखवते, खूप घाण झाले पण दाखवते. आणि दोन तीन दिवसानंतर ती क्रीम यूज कर म्हणजे केल्यानंतर कसे पाय झाले ते पण दाखवेल, पण आधी हे एन्जॉय करते. बघा, अशी माझ्या या टाचांची अवस्था झाली आहे आणि या भेगा पडतात. याच वर्षी पडलं असं नाहीये, आता तर टाईल पण नाहीये घरात, त्यानंतर थंड पण नसते जी आम्ही टाईल लावलेली आहे, पण तरीसुद्धा हे असं आहे. आणि हे एकदम प्लेन होतं. जर हे एक क्रीम वापरलेलं तर हे एक फुबॅटिक फिक्स डर्माचं फुबॅटिक नावाचं क्रीम आहे, पण हे ना ॲक्च्युली रोजच्या रोज लावावं लागतं, अगदी थोडंसं लावायचं फक्त. काय आहे ना याचा प्रॉब्लेम, मला याचा स्मेल अजिबातच आवडत नाही आणि म्हणून माझी जरा टाळाटाळ चालू असते. खूप घाण असा स्मेल येतो याचा, खूप घाण नाही पण असा उग्र स्मेल आहे. आणि रात्री सॉक्स घालून झोपायला मला काही जमत नाही. हे क्रीम लावायचं आणि सॉक्स घालायचे म्हणजे जरा लवकर बरं होतं, पण सॉक्स घालून मला कितीही प्रयत्न केला तरी काही झोप येत नाही. स्पेशली रात्रीच्या वेळी लावलं ना तर हे पूर्ण हील होऊन निघतं. आणि आता मी हे दोन तीन दिवस कंटिन्यू लावणार आहे आणि त्यानंतर परत तुम्हाला माझे पाय दाखवते, बघा किती फरक दिसतो. आता आपल्या घरात मोठी माणसं असेल तर बघा, माझ्या आईला पण खूप प्रॉब्लेम आहे टाचांचा, तर तिला पण झालं तर मग मी हे सांगणार आहे. या आधीही सांगितलं होतं, पण तेच आपण आळस करतो किंवा घेत नाही.
तर तुम्हालाही पाहिजे असेल, असा टाचांचा प्रॉब्लेम असेल ना, तर हे फुबेटिक फिक्स डर्माचं फुबेटिक क्रीम आहे. तीनशे पंचवीस रुपये याच्यावर प्राईज आहे, पण मला वाटतं की एवढं महाग नसेल, काहीतरी डिस्काउंट वगैरे मिळत असेल. जर ऑनलाईन घेतलं तर मी टॅग करते जर तुम्हाला हवं असेल तर, कारण मेडिकलमधून घेतलं ना तर ऑन एम आर पी मिळतं, ऑनलाईन जरा डिस्काउंट मिळून जातात. तर कालपासून मला एक एक करून हे असे एवढे सगळे पार्सल रिसीव्ह झाले आणि मी स्वतः कन्फ्यूज होते की एवढं सगळं काय, म्हणून मी यातले काही ओपन पण करून बघितले. काही माझी विंटर शॉपिंग आहे आणि काही तुमच्याशी शेअर करायचं आहे तर ते मी नक्कीच शेअर करेल. पण यातून माझ्या सगळ्यात कामाचं आत्ता कुठलं पार्सल असेल तर हे छोटंसं पार्सल ॲमेझॉनचं, यामध्ये मिंत्रा, मीशो सगळंच आहे. एक एक करून मी सगळं तुमच्याशी शेअर करते, आत्ता नाही पण काही आत्ताही शेअर करते आणि काही नंतर एक वेगळा व्हिडिओ मला बनवायचा आहे त्यावर. तर आता हे एवढे सगळे पार्सल आले तर यावर अश्विनची कमेंट अशी होती की तुझे एवढे सगळे पार्सल येत आहेत की आपला जो गेटवरचा वॉचमन आहे ना त्याला आपल्याला वेगळे पैसे द्यावे लागतील, इथला इतकं आपलं तो काम करतोय, म्हणजे एंट्रीचं काम त्यांना जास्त वाटतंय. तर <laughs> काय बोलू मी आता याच्यावर, पार्सल तर जास्त येतात कारण रिटर्न पण करते मी, मागवते, काही व्हिडिओसाठी असतात, काही माझ्या स्वतःसाठी असतात. आणि आता मागवून मी किती पण पार्सल रि रिटर्न करू शकते, त्यामुळे मी बिंदास मागवते. तर येस, थोडंसं काम आहे वॉचमनचं वाढलं आहे माझ्यामुळे, पण पैसे वगैरे काही एक्स्ट्रा देणार नाही आहे, ते जस्ट कॉमेडी म्हणून अश्विन बोलले. आता याच्याबद्दल सांगते. तर हे याची सगळ्यात जास्त मी कालपासनं वाट बघत होती. कालच मी हे ऑर्डर केलं पण मला इतकी घाई लागली होती ना. हे आहेत मोबाईल होल्डर्स. आता मी ज्या स्टँडवर माझा मोबाईल लावलेला आहे त्याचं मोबाईल होल्डर तुटलं. काल मी रियांशच्या शाळेचे कपडे त्या स्टँडवर असे जस्ट ठेवले होते, म्हणजे त्याला लवकर मिळतील. सकाळी सकाळी घाईघाईत त्यांनी ते खेचले आणि ते स्टँड खाली पडलं, तर त्याचं मोबाईल होल्डर तुटलं आणि म्हणूनच कालचा दिवस माझा सुट्टीचा गेला. त्या स्टँडला एकदम आराम होता कालचा दिवस. पण म्हटलं आपणही किती दिवस आराम करायचा ना, याची वाट बघत बसले असते तर आता हे रात्री येईल की कधी येईल मला माहिती नव्हतं. म्हणून मी आता त्या जे स्टँड आहे, ते होल्डर आहे, त्याला रबर बँड लावला आणि तशी ॲडजस्टमेंट करून आज मी आज मी व्हिडिओची सुरुवात केली होती. सुरुवातीला पण मी असंच केलेलं आहे की ॲडजस्टमेंट करूनच व्हिडिओजची सुरुवात केली होती. मग म्हटलं जाऊ दे, आपल्यालाही चेन पडणार नाही आहे आणि आपलं कामही सुरू राहिलं पाहिजे. पण ठीक आहे, अगदी वेळेवर हे आलं. अर्धा व्हिडिओ तर माझा झाला आहे आजचा, पण ही खूप कामाची गोष्ट म्हणून मी यावेळी दोन ऑर्डर केलेत. एक तुटलं तर एक म्हणजे असतं आपल्याकडे, असं आपलं काम अडून राहत नाही. आता तर हे पहिले लावून घेते मी. आणि ही जी शॉपिंग आहे यामध्ये बघा काही विंटर शॉपिंग आहे, थोड्या वेळाने मी तुम्हाला दाखवते. आणि बाकीचा एक हॉल व्हिडिओ पण तर नाही, पण नॉर्मल आपल्या रुटीनमध्येच मी सगळं तुमच्याशी हे शेअर करेल. पण याची सगळ्यात जास्त गरज होती. आता मी कसा लावलाय ना हे तर तुम्हाला नाही दाखवू शकत, कारण माझ्याकडे आता एकच मोबाईल आहे, पण तो कसा तुटलाय हे दाखवते. तर हे बघा, हे आहे माझं स्टँड आणि असं याचं मोबाईल होल्डर तुटलेलं, आणि ते असं तुटलंय ना की ते चिटकवता पण येत नव्हतं, इतकं जास्त तुटलेलं आहे ते. हे बघा, हे असं काहीसं होतं आणि यामुळे माझं काम अडलेलं. हे असं दिसतंय पण ॲक्च्युली हे असं वर होतं ना, त्यामुळे ते कामच होत नव्हतं. तर म्हणून आता हे जे आहेत दोन मोबाईल होल्डर मी मागवले आणि हे एक स्टँड आहे माझ्याकडे. हे बघा, हा रबर बँड वापरून मी ते ॲडजस्टमेंट केली होती. हे स्टँड आहे पण हे ना अजिबातच स्टेबल राहत नाही आता. अगदी स्वस्तातलं स्टँड होतं हे, I think दोनशे रुपयाचं काहीतरी, पण हे जे आहेत ना हे स्टेबलच राहत नाही. असं असं खूप ॲडजस्टमेंट करावी लागते याला आणि मोबाईल जरा भारी पडतो याला. तर हे बघा, आत्ता ऑलरेडी हे आडवं दिसतंय, तर यावर तर मला काही काम करायचं नव्हतं, म्हणून फायनली आता हे आलंय तर हे लावून घेते आणि त्यानंतर परत आपली ॲज युज्युअल व्हिडिओची सुरुवात करते. तर चला आता या पार्सलमधली सगळ्यात पहिली वस्तू जी रियांशसाठी ऑर्डर केलेली आहे ती दाखवते. तर मिंत्रावरून मी रियांशसाठी एक टॉवेल ऑर्डर केलेला आहे. ॲक्च्युली ना त्याचा टॉवेल खराब झाला होता आणि मी जसा वापरते त्यालाच त्यालासुद्धा मी तसाच दिलेला, पण त्याचे नखरे एवढे जास्त होते, त्याला आता तसा टॉवेल नको होता, त्याला पप्पांसारखा टॉवेल हवा होता. पण अश्विनचा टॉवेल याच्यापेक्षाही खूप जास्त हेवी आहे. हा मी ओपन करून बघितला आहे, चांगली क्वालिटी आहे, सॉफ्ट आहे, पण तरीही अश्विनचा जसा टॉवेल आहे ना तसा नाही आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा थोडीशी हलकी क्वालिटी आहे. तर आता हिवाळ्यामध्ये तसेही सॉफ्ट टॉवेल पाहिजे असतात, म्हटलं ठीक आहे, एकदाचा घेतला की तो जातो, दोन दोन वर्ष तरी जातो. तर हा एक रियांशसाठी टॉवेल ऑर्डर केला आहे आणि अश्विनचा कसा आहे मी तुम्हाला दाखवते. तर हा I think home सेंटरमधून घेतला होता बहुतेक, मला आठवत पण नाही. आता याला तीन वर्षापेक्षा जास्त झाले असतील. तर हॉटेलमध्ये कसे हेवी टॉवेल्स असतात तशा टाईपचा हा टॉवेल आहे. ह्याची क्वालिटी ह्याच्यापेक्षा थोडीशी हलकी, म्हणजे ह्याची क्वालिटी ह्याच्यापेक्षा थोडीशी हलकी आहे, पण ठीक आहे, म्हणजे त्याला अशाच टाईपचा हवा होता. टेक्स्चर दोन्ही याचं सेम आहे, फक्त हा हेवी वाटतो आणि हा थोडासा हलका आहे. पण तरी हे सुद्धा मी टॅग करते, जर आता तुम्हाला घ्यायचं असेल तर. मला तर कुठलाही टॉवेल चालतो असं काहीच नाही, मला कॉटन टॉवेल असेल तर आणखी जास्त आवडतो. ठीक आहे, त्याला हवा होता म्हणून त्याच्यासाठी हा एक टॉवेल ऑर्डर केला आहे आणि त्यातही त्याला हाच कलर हवा होता. असा पण कलर होता किंवा व्हाईटमध्ये तर मला स्वतःला घ्यायचा नव्हता, पण त्याला रेड किंवा मग हा कलर हवा होता. मग म्हटलं चला रेडपेक्षा हा कलर जरा वेगळा दिसतो. तसंही पर्पल कलरमध्ये माझं आता काय माहिती का जरा जास्त प्रेम आहे खूप दिवसापासून, ते काय अजूनपर्यंत कमी झालं नाही आहे. तर कलर माझ्या चॉईसचा समजा आणि टॉवेल त्याच्यासाठी घेतला आहे. तर असा हा पहिला टॉवेल. आणि त्यानंतर आता मस्त अशी थंडी चालू आहे आणि स्वेटशर्ट्स मला खूप दिवसापासून घ्यायचे होते, तर माझ्यासाठी मी दोन स्वेटशर्ट्स ऑर्डर केलेले आहे. ते आता ॲक्च्युली मी ट्राय करून पण बघते आणि तुम्हाला पण दाखवते. मी ना मस्त असे स्वेटशर्ट्स ऑर्डर केलेले आहे. मला खूप दिवसापासून झुडिओमध्ये जायचं होतं, पण तिकडे काही जाणं होत नाही. हे असं ऑप्शन असतं की घर बसल्या आपण हे सगळं करू शकतो. तर बघा, एक मस्त असं डार्क कलरमध्ये आणि एक छान असा गुलाबी कलर आहे, गुलाबी थंडीमध्ये गुलाबी स्वेटर. तर ॲक्च्युली गुलाबी नाही आहे, थोडंसं अबोली गुलाबीमध्ये येतो हा कलर, अबोली टाईपमध्ये येतो. तर दोन्ही कलर खूप मस्त आहेत, एक डार्क एक लाईट कलर. आणि स्वेटशर्ट तसेही खूप क्लासी वाटतात, खूप रिच लुक देतात. तर आता एक एक करून मी दोन्ही ट्राय करून दाखवते आणि मला तरी दोन्हीही कलर आवडलेले आहेत. आता त्याचा कम्फर्ट, कॉटन हे सगळं मी तुम्हा कापड हे सगळं मी तुम्हाला ट्राय केल्यानंतरच दाखवते. हे बघा, हे पहिलं स्वेटर, स्वेटर नाही सॉरी स्वेटशर्ट आणि हे दुसरं स्वेटशर्ट. I think दोन्ही ऑलमोस्ट सेमच असेल, दोन्ही याच्या प्राईस वेगवेगळ्या आहेत. क्वालिटीमध्ये काय फरक आहे हे मी तुम्हाला सांगतेच. हां, थोडासा लेंथमध्ये फरक आहे, हे थोडंसं जास्त लॉंग आहे, हे थोडं शॉर्ट आहे. तर चला आता घालून बघते आणि त्यानंतर सांगते की कसं आहे, कम्फर्टेबल आहे का, मटेरियल कसं आहे हे सगळं. खालच्या साईडनी इलास्टिक दिलं आहे, त्यामुळे ते असं शॉर्ट म्हणजे ॲडजस्ट पण करता येतं आणि माझी सँडल पण मॅच होते, हे मी तुम्हाला दाखवत होते. सुंदर कलर आहे, पीच कलर. त्यानंतर वॉर्म अँड सॉफ्ट फॅब्रिक आहे, हिवाळ्यासाठी तर खूप आरामदायक आणि स्किन फ्रेंडली आहे. म्हणजे दिवसभर घातलं ना तरीसुद्धा कुठेही इचिंग होणार नाही आणि रेग्युलर फिट आहे. स्वेट शर्ट तसेही थोडेसे कम्फर्टेबल फील देतात. हलका लूज फिट असल्याने म्हणजे जीन्स जीन्स जॉगर, ट्राउझर सगळ्यांसोबत हा मॅच होतो आणि सर्व वयोगटातील मुली, स्त्रिया हे घालू शकतात. यामध्ये बरेचसे कलर ऑप्शनसुद्धा आहे. एवढ्या कमी किमतीत एवढं छान स्वेटशर्ट मिळते, मग आणखी का पाहिजे. आता हा दुसरा कलर, थोडासा मटेरियलमध्ये फरक येतो, थोडासा प्राईजमध्ये पण फरक आहे. याचं इलास्टिक जरा जास्त चांगलं आहे आणि कम्फर्ट तसाच आहे. मस्त मोठ्या अक्षरात कॅलिफोर्निया लिहिलेला आहे. हिवाळ्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. कलरमुळे ते आणखी क्लासी वाटतं आणि थंडीत घालण्यासाठी हे स्वेटशर्ट खरंच बेस्ट असतात. थोडेसे लूज आहे पण छान वाटतात. यामध्ये सुद्धा बरेच असे कलर ऑप्शन्स आहेत. तर दोन्हीही स्वेटशर्ट एकदम मस्त आहे, पण तरीही मला सगळ्यात जास्त कोणता आवडला असेल तर हा कलर, पीच कलर एकदम सुंदर दिसतोय, एकदम ना उठून दिसतो तो. ॲक्च्युली हा पण डार्क कलर आहे तर छानच दिसतो, पण तरीही माझ्याकडे असा कलर नाही आहे, आहे पण तो अजूनपर्यंत मी घातलेलाच नाही आहे. पण मला काय माहिती का हा जास्त आवडला. याची लेंथ पण कमी आहे आणि बाकी मटेरियल ऑलमोस्ट मला सेम वाटतंय, फक्त इलास्टिकमध्ये फरक आहे. आणि आता बाकीचे जे आहेत आलेले ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल की हे सगळं काय आहे, कारण आता यातच ॲड केलं ना तर व्हिडिओ खूप जास्त मोठा होऊन जाईल, कारण हेच सगळं करता करता मला खूप जास्त उशीर झालेला आहे. आणि मी जे बोलली होती की पूजा झाल्यानंतर मला ज्वारी निवडायची आहे, म्हणजे असं होऊन जातं की सगळी कामं होतात आणि सगळ्यात शेवटी मग ते काम येतं आणि म्हणूनच ते राहून जातं. पण आत्ता ते काही मी ठेवणार नाही आहे. पटकन पंधरा मिनिटाचं काम आहे, ते जास्त वेळ लागणार नाही, कारण त्यात असे खूप काही खडे वगैरे नसणार आहे, फक्त एक निवडावी लागते, ती एक प्रोसेस आहे म्हणून ती करावी लागते. तर दहा पंधरा मिनिटात ते काम करते आणि उशीरच होऊन जातो हे सगळं करता करता. तर तुम्हाला कोणतं आवडलं? मोस्टली हे आवडलं की हे आवडलं? मटेरियलमध्ये खूप असा फरक नाही आहे. आणि स्वेटशर्ट जर आपण ऑफलाईन घ्यायला गेलो ना, म्हणजे झुडिओमध्ये पण, तर सहाशे सातशेच्या पुढेच मिळेल. क्वालिटीमध्ये I don't know, मी एकदा झुडिओमध्ये पण जाऊन बघेल, पण मला तरी हे आवडलेले आहेत, छान क्वालिटी आहे आणि चांगल्या प्राईसमध्ये मिळाले. सो सगळे प्रॉडक्ट मी टॅग करते, किंवा आता हे जे मीशोवरचे प्रॉडक्ट आहे ते टॅग नाही करतायत तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा मग कम्युनिटी पोस्टला पण टाकते. आता कम्युनिटी पोस्ट कशी बघायची तर तुम्ही माझ्या अकाउंटवर जाता, तिथे एक पोस्ट दिसतं, तिथे क्लिक करायचं, तर तिथून तुम्ही कम्युनिटी पोस्टला जाऊ शकता. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर तुम्हाला माहितीच आहे कसं शोधायचं, बऱ्याच जणांना ते पण नाही समजत. तर हे जे आहे ते मी टॅग नाही करू शकत, ज्या गोष्टी टॅग करू शकते त्या मी सगळ्याच टॅग करण्याचा प्रयत्न करत असते. ते कसं इझी जातं, तिथे क्लिक केलं की सगळे असे ऑप्शन्स दिसतात आणि तिथून आपण डायरेक्ट परचेस करू शकतो. पण असो, मी आत्ता जे काही शेअर केलं आहे ते सगळं मी टॅग करते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही टाकते आणि बाकीचं जे सगळं आहे ते उद्या करेल. आता सगळं हे असंच ठेवते, पहिले ज्वारी निवडायला घेते, कारण मग रियांशाला की मग काही म्हणजे असं मूडच राहत नाही, अर्धा दिवस जास्त होऊन जातो आणि मग काही मूड राहत नाही आणि संध्याकाळ झाली की मग संध्याकाळची वेगळीच कामं असतात. तर चला,
निवडण्याचं काम ना मला आधीपासूनच आवडत नाही आणि म्हणूनच आता गहू न आणता आम्ही डायरेक्ट पीठच आणतो. पण मी बाकीच्यांना जेव्हा बघते की डायरेक्ट गहू म्हणा किंवा ज्वारी म्हणा ते घेऊन डायरेक्ट चक्कीवर दळण्यासाठी देतात, मलाही असं वाटतं की कधीतरी मी सुद्धा असं करून बघावं. कारण ती जी दहा किलोची पिठाची बॅग असते गव्हाच्या पिठाची, त्यात कुठे मला माहिती आहे की प्युअर गहू आहेत किंवा आणखी काही मिक्स आहे का किंवा ते निवडले आहेत की नाही. पण चांगल्या क्वालिटीचे घेतले ना तर काहीच निघत नाही, गव्हामध्ये पण आणि ज्वारीमध्ये पण. जसं आत्ता या ज्वारीत एकही खडा नव्हता किंवा ठुसी नव्हती, पाच दहा मिनिटाचं काम होतं पण त्याला तेवढाच उशीर लावत होते मी. असो, आता सगळ्यात शेवटचं हे काम करून घेते आणि व्हिडिओला सुद्धा मी इथेच एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि हो, परत परत तेच सांगते, हाईप करायला अजिबात विसरू नका. चला बाय.